विधानसभा तोंडावर असताना मात्र अनेक दिग्गज नेते पक्षांतर करत आहेत. मात्र अजित पवारांना आता एक सर्वात मोठा धक्का बसण्याची शक्यता समोर येत आहे, कारण की त्यांच्या गटातला एक दिग्गज नेता शरद पवार चंद्र गटामध्ये आता सामील होणार आहे. कारण की भाजपच्या रणजितसिंग नाईक निंबाळकर आणि जयकुमार गोरे यांच्याविषयी असणाऱ्या तक्रारीची दखल न घेतल्यास या पुढील काळात तुतारी हातात घेऊ असा इशारा माजी विधान परिषद सभापती रामराजे नाईक निंबाळकर यांनी आपल्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला दिला आहे. कारण की उपमुख्यमंत्री अजित पवार यांच्या राष्ट्रवादी काँग्रेस पक्षाला आगामी विधानसभा निवडणुकीच्या आधीच मोठा फटका बसण्याची शक्यता आहे, कारण तशा सध्या घडामोडी देखील सुरू आहेत. विशेष म्हणजे महायुतीत सातत्याने काही नकारात्मक बातम्या देखील समोर येत आहेत. तसंच शिवसेनेचे मंत्री तानाजी सावंत यांनी राष्ट्रवादीच्या मंत्र्यासोबत बसल्याने आपल्याला उलट्या होत्यात असं वक्तव्य केल्यामुळे महायुतीत मात्र धुसफूस चव्हाट्यावर आली होती. पण महायुतीच्या वरिष्ठांनी हे प्रकरण निवृत्त केलं. तरी देखील महायुतीतील पक्षांना सातत्याने राजकीय धक्के बसताना दिसत आहेत. कागलमध्ये भाजपचे रामसिंग घाडगे हे राष्ट्रवादी शरदचंद्र पवार गटाची तुतारी हातात घेत आहेत. त्यानंतर आता फलटणमध्ये देखील अजित पवार यांच्या राष्ट्रवादीचे ज्येष्ठ नेते रामराजे निंबाळकर हे शरद पवारांच्या राष्ट्रवादीत प्रवेश करण्याची शक्यता आहे, कारण तसा इशारा देखील त्यांनी पक्षाला दिला आहे.